नमस्कार मित्रांनो, netbhet.comच्या या व्हिडिओ ट्युटोरियलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत blogger.comमध्ये ब्लॉग कसा सुरू करायचा ते. blogger.com ही एक सर्वात प्रसिद्ध ब्लॉगिंग सर्व्हिस आहे. ज्याप्रमाणे wordpress.com आहे, त्याचप्रमाणे गुगलची blogger.com आहे. तर त्यामध्ये ब्लॉग कसा सुरू करायचा ते आपण पाहूया. सर्वप्रथम आपण blogger.com साईटवर जाऊया. तर इथे मी गुगलमध्ये सर्च केलं ब्लॉगर, त्यानंतर या पहिल्या रिझल्टवर क्लिक करूया. इथे आपण आपल्या जीमेल IDने लॉग इन करा. साइन इन केलेलं आहे. आता आपण वळवले जाऊ blogger.comच्या पानाकडे. हे पान असे दिसेल. इथे नवीन ब्लॉग सुरू करण्यासाठी न्यू ब्लॉग असे बटन आहे, त्यावर क्लिक करा. इथे ब्लॉगचे टायटल म्हणजे नाव काय द्यायचे आहे ब्लॉगला ते, तर इथे मी नाव देतो आहे माय netbhet blog. आणि इथे ब्लॉगचे URL म्हणजे ॲड्रेस काय असावा ते लिहू शकतो. तर मी इथे लिहितो आहे माय netbhet blog. तुम्ही पाहाल की हा ब्लॉग ॲड्रेस अवेलेबल आहे की नाही हे गुगल सतत चेक करत राहते आणि आपल्याला सांगते. समजा मी एखादं ब्लॉगचं नाव जे यापूर्वीच घेतलेलं आहे ते लिहिलं तर मला सांगण्यात येईल की sorry, this blog address is not available. त्यामुळे एखादा नवीन ब्लॉग ॲड्रेस देणं गरजेचं आहे. तर मी हे नाव निवडलेलं आहे. इथे आपल्याला काही बेसिक टेम्पलेट्स दिसतात. टेम्पलेट्स म्हणजे ब्लॉगच्या डिझाईन्स. या डिझाईन्स आपण नंतरही चेंज करू शकतो, त्यामुळे सध्या आपल्याला जी आवडेल ती घेऊया. समजा ही पहिली सिम्पल नावाची टेम्पलेट आपण निवडली आणि त्यानंतर क्रिएट ब्लॉगवर बटनावर क्लिक केलं. आता आपला ब्लॉग तयार झालेला आहे. आपला ब्लॉग तयार झाल्यानंतर तो असा इथे दिसेल, माय netbhet blog. आणि या पेन्सिल चिन्हावर क्लिक करून आपण ब्लॉग एडिट करू शकतो किंवा नवीन पोस्ट सुरू करू शकतो. येथे ब्लॉगशी संबंधित बरेच ऑप्शन्स आहेत, post, pages, comments, Google plus, stats. हे सर्व विभाग आपण पुढील व्हिडिओजमध्ये डिटेलमध्ये पाहणार आहोत. सध्या फक्त ब्लॉग कसा तयार करायचा हे आपण इथे पाहिलेलं आहे आणि आपण बनवलेला ब्लॉग कसा दिसतो हे पाहण्यासाठी इथे व्ह्यू ब्लॉगवर क्लिक करूया. नवीन विंडोमध्ये हा ब्लॉग ओपन होईल आणि हे बघा, आपण दिलेलं ब्लॉगचं नाव mynetbhetblog.blogspot.in आणि असा आपला ब्लॉग दिसेल. सध्या या ब्लॉगमध्ये काहीच लिहिलेलं नाही, त्यामुळे ब्लँक आहे पूर्णपणे, परंतु आता तुमच्या ब्लॉगिंगची सुरुवात झालेली आहे. ब्लॉगमध्ये पोस्ट कशा करायच्या याबद्दल आपण पाहणार आहोत पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नेटभेटच्या या यूट्यूब चॅनलमधील इतर व्हिडिओ पहा. इथे अनेक एक्सेल टिप्स, कम्प्युटर, इंटरनेटशी रिलेटेड टिप्स आम्ही छोट्या व्हिडिओजमधून समजून सांगितलेल्या आहेत. आणि हे व्हिडिओ आपल्याला आवडले तर नेटभेटच्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.